panhala तालुक्यातील कोतोली नेहरू विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात आलंय. Kolhapur चं प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि कोतोलीचं अभिनव मोटर ड्रायव्हिंग ट्रेनिंग स्कूलच्या वतीनं या अभियानाअंतर्गत शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन करण्यात आलं. सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक प्रवीण सातारे यांनी उपस्थितांना रस्ता सुरक्षा आणि वाहतुकीच्या नियमांबाबत मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना शालेय वयात वाहतुकीचे नियम माहीत असणं गरजेचं आहे. यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत कोतोलीतल्या अभिनव ड्रायव्हिंग स्कूलच्या वतीनं नेहरू हायस्कूलमध्ये रस्ता सुरक्षेबाबत सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक प्रवीण सातारे यांनी मार्गदर्शन केलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता विद्यार्थ्यांसाठी शंभर दिवसात शंभर शाळांमध्ये रस्ता सुरक्षा अभियान उपक्रम राबवला जातोय. दरम्यान प्रवीण सातारे यांनी रस्त्यावरून प्रवास करताना वाहतुकीचे नियम पाळा, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवू नये, हेल्मेट वापरा, सीट बेल्ट वापरा, दोन वाहनांमध्ये सुरक्षित अंतर ठेवा, गाडीच्या इन्शुरन्सबरोबर पीयूसी आवश्यक आहे अशी माहिती दिली. यावेळी मुख्याध्यापक पी एस पोर्लेकर, विशाल हिरवे, अरुण सावंत, चेतन जाधव, प्राध्यापक Bajirao Phiringe, R G Kamble, D D Mane, Vilas Gandhawale, Sunita Chougale, Vijay Jambhilkar, Bhimrao Deshmukh आणि विद्यार्थी उपस्थित होते.